Hello, welcome to back my YouTube channel. मी आज व्लॉग चार वाजता चालू करते. आता चार वाजलेले. आता झोपेतून उठली, फ्रेश वगैरे झाली आणि इकडे अधिरा तिला ॲपल कट करून दिलं आहे, ती ॲपल खाते. तर मला लागली भूक, सकाळी लवकर जेवण करून घेतलं होतं मी. तर म्हटलं आता काय करू, तर विचार आला, घरून ना मी मुरमुरे आणले होते, तर म्हटलं चला आता भेळ बनवू. इकडे घरून मुरमुरे घेऊन आली होती मी, त्याच्यामध्ये हे जे फरसाण आहे बालाजीचं ते मिक्स केलं होतं, पण मग एकच फरसाण असल्यामुळे ना याच्यामध्ये ते फरसाण कमी दिसतंय. तर मला ना अजून असं एक आणून घ्यावं लागेल, इकडं तर असं मिळणार नाही, दुसरं घेऊन येईल आणि ते मिक्स करेल मी याच्यामध्ये. तर चला मग मी भेळ कशी बनवते पूर्ण तुमच्यासोबत शेअर करते. का मग मम्मा देते, हे देऊ का हे देऊ, काय देऊ तुला? ते द्यायचं का? ठीक आहे. थोडं वरवून ठेवलं होतं मी, आता मागते ती, खाणार तर काही नाही, तिखट येते, तिच्याने खाल्लं जाणार नाही, पण मग आता मागते, कसं राहतं लहान मुलांचं. आता मी हे ठेवते साईडला. हा एक टोमॅटो आहे आणि कांदा, तर हे पहिले कट करून घेते. हे इकडे टमाटा आणि कांदा कट करून घेतला आहे मी. हे इकडे आहे चाट मसाला. तर आता या वाटीमध्ये मुरमुरे घेते मी. या वाटीमध्ये मुरमुरे घेतले. आता त्यात हे टमाटे आणि कांदे टाकून घेते. आता याच्यामध्ये थोडी आपली लाल मिर्च पावडर टाकते, थोडं आपलं मीठ टाकते, थोडं तेल टाकते आणि लास्टला टाकते मी आपला चाट मसाला. याच्यात अजून निंबू पाहिजेल होता, कोथिंबीर पाहिजेल होती, पण मग माझ्याकडे निंबू आणि कोथिंबीर अवेलेबल नाही आहे, म्हणून मी ते काही टाकलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते नक्की टाका. आणि आता हे मस्त असं मिक्स करून घेते.
मी काय केलं असतं आता, जर भेळ नसती बनवली, चहा बनवली असती, बिस्किट खाऊन घेतली असती चहासोबत आणि रात्रीच जेवण केलं असतं. पण मग आता एकदम म्हटलं होते मुरमुरे, तर म्हटलं चला याची भेळ बनवून घेऊ आणि तुमच्यासोबत पण शेअर करू मी भेळ कशी बनवते ते. आदू ठेव बेटा, ठेव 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 ना गय. खाऊन पाहते भेळ कशी झालेली. बघ तू खाते का? घे घे ना. नाही तिला नको पाहिजे. वा दिल खुश हो गया. तुम्ही पण ट्राय करून पहा, खूप छान लागते ही भेळ. घे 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 घे. हम्म. चला मग आता भेळ खाऊन घेते. अजून परत दूधचा टाईम होईल, दूध घ्यायला जायचं आहे. तर हिचे पा काय नाटकं चालू आहे. हे इकडे मी चॉकलेट ठेवलेली आहे आणि तिला ॲपल कट करून दिलं मी इकडे, तर ती खात नाही आहे. तर मी तिला बोलली, म्हटलं बेटा एवढा ॲपल फिनिश कर. ते पण अर्धच आहे, अर्ध मी फ्रीजमध्ये कट करून ठेवलेलं आहे. हे बघा अर्ध इकडं ठेवलेलं आहे आणि अर्ध तिला मी कट करून दिलं होतं. मी तिला बोलली, म्हटलं बेटा एवढं खाऊन घे. हां हां थांब. तर तितके नाटकं करते तर बस. आणि इथं बसली किचनवर, हे बघा किचनवर बसलेली आणि किचनवरून कशी करते चॉकी चॉकी आजा आजा. ती चॉकी तिच्याजवळ जाईल का बरं? खाऊन घे पटापट, खाऊ फिनिश, पटापट फिनिश करून घ्यायचं आणि लगेच चॉकी. हम्म. पाय इकडे चॉकलेट मिळाली तर किती खुश झाली. कसं असतं ना लहान मुलांचं. तिला आम्ही जास्त चॉकलेट आणत नाही, पण मग तिच्या पप्पांचे फ्रेंड आले होते, दोन दिवस दोन दिवसापूर्वी आले होते, तर ते घेऊन आलेले. तर मग तिला देते मी असं एक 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 एक. कशी लागते बेटा, कशी आहे? छान. भाजी पोळी नाही आवडत, चॉकलेट आवडते, कुरकुरे आवडते. तर आता वाजले पाच, पाच वाजून गेले. आज लेट होऊन गेली मी दूध घ्यायला, तर दूध घेऊन येते मी. आदू पप्पांजवळ थांब ना बेटा. हे आमचे साहेब पण आले. चला मग दूध घेऊन येते. आदू येते मम्मासोबत बघायचं.
आली मी. हा का हो? ऐ. चल चल, हां हां चल. देव चप्पल घातली का तू? पप्पांजवळ थांबायचं ना बेटा. इथे वरती ओपन करून दिले, किती छान वाटतंय. बंद होतं ते, आता मस्त हे पण येतंय, ऊन पण येतंय, उजेड पण येतंय. चला हळू. ऐ तिकडे कुठं चालली? इकडे इकडे जायचंय आपल्याला. चल तिकडे नाही, इकडे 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 चल पटकन. आम्ही आलोय आता इथे दूध घ्यायला. बाहेर यावं लागतं. कुठे कुत्ता नाही आज. आता आज आम्ही बाहेर जाऊन आलो, भाजीपाला आणायचा होता. परवाच्या दिवशी आम्ही गेलो होतो संडेच्या दिवशी, पण मग त्या दिवशी मार्केट सगळे बंद होते, तर घरात भाजीपाला काहीच नव्हता. तर भाजीपाला घेऊन आली. बनाना देऊ? छान छान बनाना. पप्पाजवळ घेऊन जा मग. घे घे, पप्पाजवळ घेऊन जा. अय तुमच्याजवळ देते मी, घ्या. तर किवी आणली आदूसाठी. आदूला की किवी खूप आवडते, मला बिलकुल नाही आवडत. गवारच्या शेंगा आणल्या. इकडे आहे. आणि इकडे ना भाजीपाला खूप महाग आहे. हे बघा चाळीस रुपयाचा आहे पत्ताकोबी. अजून बनाना आणल्या. बनाना हां बनाना आणले. A one two three four five. आणि याच्यामध्ये आहे इतका भाजीपाला महाग इकडे, तुम्हाला काय सांगू. आणि भेंडी आणि काकडी आणली. काकडी आणि भेंडी. आता
ते दुसऱ्या सायकल नको बिन कांदे खराब बिराब झाले.
कोणाची घेते?
ते तिकडे नाही का?
त्या हर्षची का? ही ना हिची खेळत नाही, तो हिची खेळतो आणि ती त्याची खेळते असं आहे. धीरा आली बाहेर खेळायला. तर हा इथला एक माझा छोटूसा फ्रेंड आहे, याचं नाव आहे मुन्नू. खूप क्यूट्स आहे.
तो आप दोस्तों आंटी के चैनल को लाइक करना और सब्सक्राइब करना और इनकी वीडियो को काफ़ी अच्छे अच्छे कमेंट भी करना.
Okay, thank you. चलो मैं भी जा रही हूँ अभी ऊपर.
Welcome.
अंदर पडून गेलं. लाईट चालू करते आणि जाते. स्वयंपाक करता करता आली होती मी. गेट राहू देते ओपन.
इकडे भाजी होते, पत्ताकोबीची भाजी बनवली आज. आणि इकडे कणिक मळून ठेवलेली, थोडीशी कणिक आहे, तीन पोळ्यांपुरता फक्त. रात्रीचं जेवण आमचं कमीच असतं. तर आदूचे पप्पा आणि आदू खेळताय बाहेर. जेवण वगैरे झालं, सगळे कामही आवरले गेले. तर चला मग हा व्लॉग इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Okay, bye, good night. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.